सांगू लागली. एकदा काय झालं, रावण आला, सीतेच्या जवळ गेला, सीतेला सांगितलं अशोकवनात जाऊन, म्हणले सीते माझ्याशी लग्न कर. सीता म्हणली तू रावण कोणीकड ते राम कोणीकड. ते म्हणलं सीता तुला माहित नाही. म्हणजे काय, त्याची रास आणि माझी रास एकच आहे, त्याचं नाव नाव राम, मो नाव राम, रास एकच आहे. पण सीता हुशार होती नाही का, सीता हुशार होती. सीता म्हणली समुद्र आणि सेंदवणी रास एकच आहे. समजलं का तुम्हाला? समुद्र म्हणजे ज्यातून रत्न निघतात ते समुद्र, आणि सेंदवणी म्हणजे चांभार ते कातडी बुडवायचं भांड असते, आता ते राहिलं नाही, नाही का? चांभाराजवळ एक भांड असते ना, त्यात पाणी असते आणि त्याच्यात ते कातडी बुरू घालते, त्याला सेंदवणी म्हणतात. वास्तविक पाहता रास एक आहे समुद्राची आणि सेंदवणीची, पण काम काम सारखं नाही का? कारण महाराज कर्माला किंमत आहे, कर्मानं देव होत आहे, ते देव हो म्हणते ते होती, परिका चित्ती न धरावे. तुम्ही कर्म करा, आपलं कर्म चुकते नाही का? कर्म चुकते मग लोक म्हणतात आम्हाला लोक कोण खराब म्हणायचे. एकदा काय एक उदाहरण सांगतो. एक माणूस गावात मूर्खवाणी वागायचा, समजा लोकांनी त्याचं मूर्खच नाव ठेवलं, सर्व गाव मूर्ख म्हणायचं. ते म्हणला कडे आता सोंड्यात मजा नाही राहिली, ते गाव मूर्खच म्हणते. म्हणले मग लांब गेलं, फार पुण्याला गेला, पुण्याच्या जवळ एका खेड्यात गेला, गावाला नदी होती, नदीवर गेला, उन्हाळ्याचे दिवस, हातपाय धुतले, पाणी पिला. ते पहिले जुन्या काळात विहिरी करायचे नदीत, नदीत विहिरा केला बायानं पाणी नेण्यासाठी, हे गेलं पाणी पिला, दोन्ही पाय ते विहिरीत टेकवले, मस्त पाय धुत बसला, डोकं धुत बसला. बाया पाण्याला आल्या, दोन चार बाया म्हणल्या काय मूर्ख माणूस आहेस रे तू. ते उठलं त्या मा बाई म्हातारीच्या पायाच पडलं. म्हातारी म्हणजे कसं काय, म्हणजे तुला कोण सांगितलं म्हणे मोना मूर्ख आहे म्हणून. <laughs> आरती बाई म्हणे बा तुझ्या कर्माहून कळायला, कारण कर्म चांगले पाहिजे नाही का. ऐसे का हो करा काही.
ऐसी जोडी करा, ऐसी जोडी करा, राम कंठी धरा. आ ऐसी जोडी करा, ऐसी जोडी करा, राम कंठी धरा.
ऐशी जोडी करा, ऐशी जोडी करा, राम काठी धरा. ऐशी जोडी करा, ऐशी जोडी करा, राम काठी धरा.
ऐसी जोडी करा, रामकंठी धरा, तेने तुझ फेरा गर्भवास.
ऐची जोडी करा राम धरा गर्भवासी.
तेने तुके फेरा गर्भवास, तेने तुके फेरा गर्भवास.
आईची जोडी करा, आईची जोडी करा, राम धरा. आईची जोडी करा, आईची जोडी करा, राम धरा.
कर्माला फार किंमत नाही का? कर्म चांगले करा. नवरात्र उत्सव आहे ना, किमान नऊ दिवस तरी शक्यतोवर नेहमी शुद्ध जीवन जगलं पाहिजे, सात्विक आहार केला पाहिजे, नाही का? मदिरापान नाही केलं पाहिजे. पण जर नाही जमलं किमान नऊ दिवस तरी, नाही का, हे केलं पाहिजे. कारण हे आपल्या धर्माची साधना आहे. कारण मला.